महानगरपालिका निवडणूक पार पडल्या आहेत, उमेदवार निवडून आले आहेत, पण आता अनेक नागरिकांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न आहे, नगरसेवकांना दर महिन्याला पगार किती मिळतो? तर महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांमध्ये नगरसेवकांचा मानधन हे त्या त्या महापालिकेच्या आर्थिक क्षमतेनुसार ठरवलं जातं. यासाठी राज्यातील महापालिकेचं अ प्लस अ, ब, क, ड अशा 5 श्रेणींमध्ये वर्गीकरण करण्यात आलं आहे. देशातील सर्वात श्रीमंत महापालिका असलेल्या मुंबई महापालिकेत नगरसेवकांना सर्वाधिक मानधन दिलं जातं. दरमहा मुंबई 25,000 रुपये, त्यानंतर नागपूर आणि पुणे 20,000 रुपये, ठाणे, पिंपरी चिंचवड आणि नाशिक 15,000 रुपये, नवी मुंबई आणि कल्याण डोंबिवली 10,000 रुपये. तर उर्वरित 19 महापालिकांमध्ये नगरसेवकांना दरमहा 7,500 रुपये मानधन मिळतं. ह्याशिवाय महापौरसाठी वाहन आणि वाहन चालकाचे सुविधा दिले जातात आणि त्याचा संपूर्ण खर्च महापालिका करते. राज्यात सध्या 2869 वाहन चालकांचा खर्च महापालिकेच्या मार्फत केला जात आहे. एकूण पाहता राज्यभरातील नगरसेवकांच्या मानधनावर दरवर्षी 40 कोटी रुपयाहून अधिक खर्च होत असल्याचं माहिती समोर आली आहे. हा खर्च म्हणजे लोकप्रतिनिधीवर गुंतवणूक आहे, पण त्या बदल्यात नागरिकांच्या सेवा, पारदर्शक जबाबदारी मिळते का, हा खरा प्रश्न आहे. मी तेजश्री बिजू गायकवाड, तुम्ही पाहतात south Mumbai news, चेहरा मुंबईचा.